ठाणे महानगरपालिकेने पाणी बिल थकबाकी वसुलीकरिता सुरू केलेल्या धडक मोहिमेमुळे पाणी बिल वसुलीचा १०० कोटींचा टप्पा ओलांडला आहे. गेल्या वर्षी याच काळातील वसुलीच्या तुलनेमध्ये १८ कोटी रुपयांची जास्त वसुली झाली आहे. त्याचबरोबर, आतापर्यंत संपूर्ण महापालिका क्षेत्रात ९६०३ नळ जोडण्या खंडित केल्या असून ४११ मोटारपंप जप्त केले आहेत. तसेच ५४७ पंप रूम सील करण्यात आलेले आहेत. तर ९९२३ थकबाकीदारांना नोटीस बजावण्यात आलेल्या आहेत. महापालिकेची पाणी बिल रक्कम सुमारे २२५ कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यापैकी ७६ कोटी रुपये ही थकबाकी असून चालू वर्षाची बिल रक्कम ही १४८ कोटी रुपये इतकी आहे. एकूण बिलांच्या रकमेपैकी आतापर्यंत १०६ कोटी रुपयांची वसुली करण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. पाणी बिलाची थकबाकी न भरल्यास नळ जोडणी खंडित करून पाणी पुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी या वसुलीबाबत सातत्याने आढावा घेत असल्याचं देखील पवार यांनी सांगितलं आहे.